नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन आणि खास व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण राहणार आहे. सगळ्यात आधी या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जे आहे ते ऑलवर सेट करून ठेवा, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार आहेत. जे कोणी I T I pass झालेले आहेत, जे कोणी I T I pass झालेले विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी जी आहे ती नोटिफिकेशन आहे. तर काय आहे नोटिफिकेशन, तर बघा, तुम्हाला या नोटिफिकेशनचं सगळं माहिती जी आहे ते सांगणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. North central railway N C R या डिव्हिजनमार्फत जे आहे ते अप्रेंटिसशिपची वॅकन्सी निघालेली आहे. तर एकूण सतराशे त्रेसष्ट जागा आहेत. ऑनलाईन फॉर्म भरण्याची तारीख जी आहे ती अठरा आहे, अठरा सप्टेंबर आणि सतरा ऑक्टोबरपर्यंत राहणार आहे. तर तुम्हाला कसं करायचे, तर ऑनलाईन जे आहे ते ॲप्लिकेशन करायचे. W W dot R R C Prayag P R Y G dot O R G या वेबसाईटवर जाऊन जे जे आहे ते तुम्हाला रजिस्ट्रेशन करून त्यानंतर ॲप्लिकेशन करायचं आहे. आणि तुम्हाला नॅप्स प नॅप्स जे तुमचं I T I अप्रेंटिसशिपसाठी जे महत्त्वपूर्ण प्रोफाईल असते त्याचं पण शंभर टक्के जे आहे ते प्रोसेस कंप्लीट करून घ्यायची आहे. आता पुढे माहिती बघूता, एलिजिबिलिटी म्हणजे पात्रता काय काय आहे. तर तुमचं जे आहे ते कमीत कमी वय पंधरा वर्ष पाहिजे आणि जास्तीत जास्त जे आहे ते चोवीस वर्ष. या ठिकाणी तुम्हाला रिझर्वेशन बी भेटणार आहे. एस सी एस टीसाठी पाच वर्ष आणि ओ बी सीसाठी तीन वर्ष आणि पी डब्ल्यू बी डी कॅन्डिडेटसाठी जे आहे ते दहा वर्ष. एक्स सर्व्हिसमॅन त्यांना पण वेगळी जे आहे ते सूट भेटते. तर तुमचा जे आहे ते जन्म कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत झाला तर तुम्ही पात्र आहात. कॅटेगरीनुसार जे आहे ते तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. आणि हे जे नोटिफिकेशन आहे हे नोटिफिकेशन तुम्हाला कुठं भेटणार आहे, तर आपल्या गावठी I T I या टेलिग्राम चॅनलवर. तर जाऊन जे आहे ते तुम्ही जॉईन करून घ्या. तर बघा, नंतर जे आहे ते तुम्हाला दहावीमध्ये कमीत कमी पन्नास टक्के मार्क पाहिजेत आणि एन सी व्ही टी किंवा एस सी व्ही टी दोन्ही, म्हणजे गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट दोन्ही पण तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. एकूण या ठिकाणी एकवीस ट्रेडसाठी जे आहे ते चान्स आहे. त्यानंतर जे आहे ते तुम्हाला काय काय डॉक्युमेंट लागणार आहेत, तर दहावीचं मार्क, the I T आयचं mark, T C, पुन्हा I T आयचं सर्टिफिकेट, हे जे आहे ते महत्त्वाचे कागद लागणार आहेत. हे ट्रेड वाईज खाली जे आहे ते तुम्हाला जागा पण दिलेली आहेत. याचं सिलेक्शन कसं होतं ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. समजा तुम्हाला दहावीला जे आहेत ते सत्तर टक्के आहेत आणि I T आयला किती आहेत, सत्तर टक्के आहेत, तर तुमचं जे आहे ते किती, तर तुमचे सत्तर टक्के पकडले जातात. मग या सत्तर टक्क्याचं जे आहे ते मेरिट लावलं जातं आहे. तुम्ही त्या मेरिटमध्ये कुठं बसतात हे आता जे आहे ते बघू शकता. या ठिकाणी जे पेमेंट आहे ते किती लागणार आहे, application fees E W S, general आणि ओ बी सी या कॅन्डिडेटसाठी शंभर रुपये लागणार आहे. तर एस सी एस टी आणि जे कोणी P W D P W B D candidate आणि ट्रान्सजेंडर किंवा फिमेल अर्जदार असतील त्यांना जे आहे ते त्यांना जे आहे ते फीस अजिबात लागणार नाही. हा जे अप्रेंटिसशिपचा जे तुम्हाला ट्रेनिंग आहे ते एक वर्षाची राहणार आहे. There will be no written test or no or viva, म्हणजे इथं काही लेखी परीक्षा किंवा तोंडी परीक्षा होणार नाही. इथं तुम्ही कसं कॅल्क्युलेशन करायचे ते सांगितलेलं आहे. तुम्हाला जे स्टायपेंड आहे ते जवळपास सात हजार रुपये भेटेल. तुम्हाला जे आहे ते ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. त्यानंतर जे आहे ते इथं जे फोटोची साईज आहे तर त्या साईज के बीमध्ये दिलेली आहे, तर त्याच्यानुसार जे आहे ते तुम्हाला हे करायचं आहे. काही इम्पॉर्टंट जे आहे ते तुम्हाला सूचना दिलेल्या आहेत, तर ते तुम्ही वाचून घ्या. त्यानंतर जे आहे ते या ठिकाणी बघू शकता प्रयागराज डिव्हिजनमध्ये फिटर फिटरसाठी किती जागा आहेत, तर फिटरसाठी बघू शकता तुम्ही पाचशे एक्क्याऐंशी जागा आहेत. वेल्डरसाठी बावीस आहेत, कार्पेंटरसाठी सोळा, पेंटर बारा, आर्मेचर वाइंडर सत्तेचाळीस, क्रेन आठ, मशिनिस्टला पंधरा जागा आहेत, इलेक्ट्रिशियनला दोन जागा, अशा एकूण सातशे तीन जागा आहेत. झांसी डिव्हिजनमध्ये बघू शकता fitter, electrician, mechanic, diesel, painter, carpenter, welder, turner, machinist, COPA या सर्वांना मिळून चारशे सत्त्याण्णव जागा आहेत. तसंच तुम्ही बघू शकता H Q N C R प्रयागराजमध्ये जे आहे ते बत्तीस जागा आहेत. वर्कशॉप झांसीमध्ये दोनशे पस्तीस जागा आहेत. आग्रा डिव्हिजनमध्ये जे आहे ते शहाण्णव जागा आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे आहे ते या जागा आहेत. आता महत्त्वाचं काय, ॲनेक्झर तुम्ही इथं बघू शकता caste certificate S C S T, पुन्हा या ठिकाणी जे फिटनेस सर्टिफिकेट राहते, पुन्हा जे ई डब्ल्यू एस राहते, तर हे जे आहे ते प्रिंट मारून तुम्हाला जे आहे ते सेंट्रल गव्हर्मेंटचं काढून घ्यावं लागते. तर ते काढून घेतल्यानंतरच तुमचं जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होते त्यावेळेस जे आहे ते हे मान्य होते, अन्यथा तुम्हाला जॉईनिंग दिली जात नाही, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला एकदा कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जे आहे ते ऑलवर सेट करून ठेवा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन आणि खास व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.